नमस्कार, Yamini Creation आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ब्लाऊजच्या बाहीचं कटिंग. बाहीचं कटिंग म्हणजे आज आपण वेगळ्या पद्धतीची बाही कटिंग करायला बघणार आहे. तर वेगळ्या पद्धतीची म्हणजे मेघा बाही. मेघा बाही कशा पद्धतीने कट करायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या बाहीचं कटिंग आधी आपण पेपरवरती करून घेऊ. त्यासाठी मी हा पेपर घेतला, न्यूजपेपर घेतलेला आहे हा. त्यानंतर हा पूर्ण ओपन केला मी पेपर, अशा पद्धतीने पूर्ण ओपन केला. त्यानंतर याला अशी क्रॉस घडी घालायची, अशी क्रॉस घडी घालायची. हे बघा, अशी मी ही क्रॉस घडी याला करून घेतली. एक फोल्ड केल्याच्या नंतर पुन्हा एक दुसरा फोल्ड करायचा. बघा, हे मी दोन फोल्ड असे क्रॉस घडीचे करून घेतले आणि जी ओपन बाजू आहे ती समोर ठेवली आणि ही जी बंद बाजू आहे ही आपल्याकडून ठेवायची. आणि या ओपन बाजूकडून आपल्याला दंडघेर टाकायचा आहे आणि या बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची लावायची आहे. तर चला मग कसं करायचं ते आपण बघूया. सर्वात आधी आपण पेपरच्या दोन क्रॉस घड्या टाकून घेतल्या. त्यानंतर आता इथे बंद बाजूकडे ही पूर्ण बंद बाजू आहे, ही पूर्ण बंद बाजूकडे आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर बाही आहे साडेतीन इंचाची. तर या बाजूला बंद असतं म्हणून आपल्याला इथे स्टिचिंग मार्जिन लागणार नाही, फक्त आपल्याला वरच्या बाजूला अर्धा इंच बाही जोडण्यासाठी लागणार आहे. तर बाही आपली आहे साडेतीन इंचाची, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन मिळवून घेऊ अशा पद्धतीने. चार इंच आपण चार इंचावरती मार्किंग करून घेतलं. चार इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर याचा मध्य करून घ्यायचा, चारचा मध्य दोन. आणि इथून आपल्याला आपल्या आर्महोलचा निम्मे जे माप आलेलं होतं किंवा जे माप आलेलं असेल, तुमचा जो आर्महोल असेल त्याच्या म निम्मे करायचा, तुमचा जो आर्महोल असेल त्याचा निम्मे करायचा, तितकं माप इथे टाकून घ्यायचं. आता इथे हे चौतीस मापासाठी मी ब्लाऊज बनवत आहे, तर त्याचा आर्महोल आहे साडे चौदा. कटिंग करताना मी ब्लाऊज कटिंग करताना त्याच्यामध्ये एक इंच मिळवला होता, तर साडे पंधरा आणि त्याचा निम्मे आहे पावणे आठ. तर मी इथे ही पावणे आठवरती मार्किंग केली. त्यानंतर पावणे दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन अशा पद्धतीने. आणि नंतर इथे दंडघेर, या बाहीसाठी दंडघेर थोडा जास्तच घ्यायचा असतो, म्हणजे ही बाही अशी उचकती असते म्हणून रेग्युलरपेक्षा एक ते दीड इंच याच्यामध्ये लुजिंग टाकायची असते दंडघेरामध्ये, कारण त्या बाहीला थोडंसं असं उचकलेली ती छान दिसते.
तर यांचा रेग्युलर दंडघेर आहे अकरा, तर आपण याच्यासाठी बारा घेऊया, म्हणजे एक इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घेऊया. तर इथे घेतले आपण हे सहा इंच आणि त्याच्यामध्ये पुढे हे पावणे दोन इंच शिलाई मार्जिन, हे इथून असं जोडून द्यायचं. हा झाला आपला दंडघेर आणि इथून आता आपल्याला हा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली बाही. आता याला खोल बगल द्यायची, म्हणजे पुढच्या बगलेचा आकार देण्यासाठी पुन्हा इथून हा असा, तो मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. आता इथे थोडंसं हल्लं होतं हे, अशा पद्धतीने ही खोल बगल, ही बॅक साईडची बगल. आता याला आपण कट करू. हे बघा, ही आपली अशी स्लीव्स तयार झाली. हा त्याचा सेंटर आणि त्यानंतर हा उथळ भाग. हा खोल भाग आहे, हे लक्षात येण्यासाठी इथे एक छोटासा कट देऊन घ्यायचा. हे बघा, ही बाही अशी होते, म्हणजे ब्लाऊजमध्ये घातल्याच्या नंतर अशी दिसते, अशी उचकती दिसते ती. आणि ही ही एक बाही झाली. याला ओपन केल्याच्या नंतर ही अशी दिसते, पण ही एक बाही आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही कट करायची आहे. तर ही बाही आता आपण पेपरवरती कट केली, पण हीच बाही ब्लाऊजवरती कशा ब्लाऊज पीसवरती कशा पद्धतीने कट करायची ती आता आपण बघूया. पेपरवरती कट करताना आपण क्रॉस घडी केली होती पेपरची, दोन क्रॉस घड्या केल्या होत्या. पण आता पीसवरती कट करताना ही बाही कशा प्रकारे ठेवायची ती बघू. तर त्यासाठी मी हे ब्लाऊज पीस घेतलेलं आहे, म्हणजे या ब्लाऊजसाठी मला ती बाही कट करायची आहे. हा कापड इथे घेतलेला आहे, या कापडावरती आपल्याला ती कट करायची आहे. तर आता ही कट करताना ही जी पेपरची बाही आपण कट केली होती ती अशी सरळमध्ये कधीच ठेवायची नाही, अशा पद्धतीने तिला ठेवायची नसते. याला ओपन करायची आणि ओपन केल्याच्या नंतर आधीच हे दोन पीस आहेत, हा खालचा आणि हा वरचा, अशा पद्धतीने हे दोन कापड आहेत. तर ही जी पेपरची बाही आपण कट केली आहे हिला घ्यायची, हिला ओपन करायची आणि हिला अशा पद्धतीने तिर तिरकस ठेवायची, अशी सरळमध्ये कधीच ठेवायची नाही.
या बाहीला सरळमध्ये नाही ठेवायची, अशी तिरकस ठेवायची. आता ह्या ब्लाऊजवर इथपर्यंत ही डिझाईन आहे, या हा भागात प्लेन आहे, म्हणून याला मी जास्त असं इकडे न करता असं ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने ही अशी सरळ न ठेवता अशी तिरपी ठेवली. तिरकस ठेवल्यामुळे ह्या कपड्याची जी वीण असते ती तिरकस होते आणि बाही अजून खूप सुंदर दिसते, म्हणजे खूप छान उचकते. आता बघा, ही इथपर्यंत खाली कापड आहे, तर ही, हे लक्षात ठेवायचं, ही बाही सरळ न ठेवता अशी तिरकस ठेवायची आहे. अशा पद्धतीने ठेवून हिला कट करून घ्यायची. जर तुम्हाला वाटलं ही कट करायला जमत नाहीये तर आधी याला पिन्स लावून घ्यायच्या. हे बघा, ही आपली आता ही मेघाबाहीची कटिंग झाली आहे. आता याला हा खोल भाग आहे, जिथे आपण पेपरला नॉचेस दिलेले होते, कट केला होता तो खोल भाग आहे, हा सेंटर आहे, याचे पण याला आपण मार्किंग करून घेऊ. याला अशी सेंटरमधून फोल्ड करायची, असं फोल्ड केलं. त्यानंतर हा सेंटर आहे, इथे एक कट देऊन घ्यायचा आणि हा खोल भाग आहे, इथे एक कट देऊन घ्यायचा. हे बघा, या बाहीला अस्तरची गरज नाही, ही ऑलरेडीच डबल कापडामध्ये आपण कट केलेली आहे, त्यामुळे याला अस्तर लावायची गरज नाही. हे बघा, ह्या पेपर नंतर काढून घ्यायचा आणि ह्या आपल्या अशा दोन बाही तयार आहे, ही एक आणि ही दुसरी. याला ब्लाऊज शिवताना असं ठेवून इथे किनारीने टीप टाकून घ्यायची. ती टीप टाकली की आपली जशी आपण साधी बाही लावतो अगदी तशाच पद्धतीने हिला लावून घ्यायची. आधी याला इथे किनारीने टीप टाकून घ्यायची, जसं आपण साध्या बाहीला अस्तर जोडतो तशाच पद्धतीने किनारीला टीप टाकून घ्यायची. ही बघा, ही एक बाही झाली आणि ही दुसरी. तर आज ही आपण पाहिली मेघा बाहीचं कटिंग. तर चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.